दादा नमस्कार.
नमस्ते.
आजच्या मैदानातले, मुलशी मैदानातले 2 नंबरचे मानकरी पिस्टन आणि सर्जा झाला, त्याबद्दल काय सांगाल?
काय सांगा, एवढं कमीच आहे, काय सांगायचं?
कस
गाडीच पळाली.
बघणाऱ्यांनी बघितलं की.
कसा नियोजन घडला?
नियोजन सगळं छोट्या ड्रायव्हरनीच केलं होतं. छोट्या ड्रायव्हरनी सांगितलं होतं, काही बी करून गाडी गुलालात राहणार म्हणजे राहणारच. तुम्ही नियोजन करा 100%, माझ्या
विश्वास ठेवून.
माझ्या शब्दावर विश्वास ठेवा, 100% गाडी गुलालात राहणार म्हणजे राहणारच. त्यामुळे आजच्या विजय श्रेय सगळं छोट्या ड्रायव्हरलाच आहे.
आणखी ना असं मैदान म्हणजे आठव्या क्रमांकापर्यंत 1 लाखाचा बक्षीस होतं, त्याबद्दल काय सांगाल?
काय मैदान पुणे भागातलं एक नंबर होतं.
आणि नियोजन कसं असते काय?
पुणे भाग म्हणलं की मैदानाविषयी काय म्हणजे हीच नाही.
आणि
निकाल बक्षीस त्यात काय विषयच नाही.
आणि गदा देखील देतात या ठिकाणी एक वेळ.
ते बोललं की पुण्यातलं मैदान म्हणजे ते म्हणतात ना, पुणे तिथं काय होऊ नये.
आज गाडीवर तुम्ही होते का?
नाही, सनीत बैलाचा अख्खा पूर्ण अधिकार सनीत आहे ना, लहानपणापासून त्यांनी बैल शिकवलंय म्हणजे.
हा काय? कसा म्हणजे गट निघाला, सेमी निघाला आणि फायनलचा कसा तास लागला काय?
तुम्हाला एक सांगू का, आज खरं वैशिष्ट्य म्हणजे तर बैल आतापर्यंत सगळे मोठ्या अड्ड्यात राहिलाय आणि बैल डाव्या खांदी पळून राहिलाय. आजचं वैशिष्ट्य बैल आणि तिन्ही फेर उजवीने पळून 2 नंबर केलाय. हीच मोठं श्रेय आहे.
क्या बात आहे. गटाला कोणत्या तासात लागलेली गाडी काय?
आज 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर, नाही 3 नंबर, 2 नंबर आणि 4 नंबर.
हा काय? हा काय? आणि जेव्हा फायनलचा पुकार झाला, नियोजन पण गट पण कमी होते, पण पटापट मैदान आवरलं या ठिकाणी, काय बोलाल?
नाही, तुम्हाला बोललो की मैदान पुण्यातले म्हणले ना एक नंबरच.
जसे सनी ड्रायव्हरचं तुम्ही बोलता पूर्ण अधिकार आहे, कशी त्याही गाडी आणली ना कसं ते बैल पळवला आपला?
बैल त्यांच्या आवाजाबी पळतो ड्रायव्हरच्या, काय विषय नाही. बैल त्यांनी घडवलाय, तो लहानाचा मोठा केलाय.
पैऱ्याचं नियोजन कसं झालं काय?
पायऱ्याचं नियोजनच छोट्या ड्रायव्हरने केलं आहे.
पायऱ्याचं माझं ओंकारचं बोलणं झालं. आमचा पायरा ह्यो सासवडला झालता, पण आम्ही कोरेगावला पळणार होतो म्हणून आम्ही थांबलो आणि हा अड्डा केला.
पायऱ्याचं नियोजन सगळं छोट्या ड्रायव्हरनीच केलं होतं सगळं.
ज्याप्रमाणे ना ज्याकी गरजेचे आहे त्याप्रमाणे सुट्टी मेकर कोण आहे तुमच्या या पिस्टनचे?
पिस्टनचा सुट्टी मेकर म्हणजे सुजित भोसले.
सुजित भोसले.
पण आता बैल काय करतोय, जरा त्याला मारतोय, हे ना करतोय ना, पण तुषार साबळे आहे, बाबू लवटे आहेत, आपला गुंडा पवार आहेत, गुंडा जाधव आहे वाघवाडीचा.
तुषार बाबर.
म्हणजे बैला सगळ्यांचं प्रेम आहे खरं सांगायचं म्हणजे. तर कोणी बैलाचं नियोजन करतं, काय विषय नाही.
आज ना आपले झेंडापंच देखील धनवडे बापू होते, कशा प्रकारे गाड्या सोडल्या, काय नियोजन?
काय एक नंबरच, ते काय विषय नाही.
आणि ज्याप्रमाणे या ठिकाणी ना कसा लाईव्हच्या समोर साईडला लाईव्ह बघायला पण होतं, वरती क्रेननी लावलेली लाईव्ह स्क्रीन देखील होते, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, नियोजन त्यांनी एक नंबरच केलं होतं. स्क्रीन वगैरे म्हणजे तीन तीन स्क्रीन पहिल्याच मैदानात एवढंच निकालाच स्क्रीन होते, त्याच्यामुळे खालनंच कळायचं निकाल कोणाचा आहे काय.
पुढच्या मैदानात कोणत्या पलताना आम्हाला ही गाडी दिसेल?
गाडी 100% मोठा जिथं अड्डा असेल तिथं दिसेल पळताना, काय विषय नाही.
येत्या 16 तारखेला गाडी पलताना दिसेल का आम्हाला काय?
नाही, 16 तारखेला नाही दिसणार, पण पुढल्या एका अड्ड्यात दिसेल 100%.
आणखी काय याच्या चांगली सवय वगैरे, आज मैदान कसा पार पाडला त्याविषयी थोडी माहिती द्या ना.
काय मैदान एक नंबर झालं. पुण्यातले मैदान म्हणजे एक नंबर असतं, कारण हे मैदान आहे ना, पैसे कमावायचे मैदान असतं ना, ते आपल्या बैलगाडी मालकांसाठी असतात. आज शेवट नंबर करणारला बी 1 लाख रुपये होतं.
नक्कीच मित्र.
आपण दुसऱ्या अड्ड्यात एक नंबर करणारा 1 लाख रुपये बक्षीस असतं. प्रवेश फी 2,500 रुपये होते.
जसं ना आता कसं होतं, कधी कधी मैदानात ना गाड्या कमी झाल्या तर बक्षीस थोडं कमी जास्त होतं, पण या ठिकाणी काही नाही, 50च गट होते पण बक्षीस पूर्ण दिलेले आहेत.
काही नाही.
पूर्ण बक्षीस भेटलं.
पुण्यातल्या मैदानात असं कधीच होत नाही की गाड्या कमी जुळल्यात आणि बक्षीस कमी दिले. बक्षीस आहे तेवढंच येतात, गाड्या किती जुळू.
काय तर मैदान गाड्या मालकांसाठी घेतलेलं असतं ना.
आजच्या गुलालाचं श्रेय कुणाला द्याल तुम्ही?
फक्त छोटा ड्रायव्हर आणि सनी ड्रायव्हर उभे.
छोटे ड्रायव्हर, ड्रायव्हर.
आणखी ना पिस्टनचे चाहता वर्ग आहेत आणि त्याला खूप चाहणारे मंडळी आहेत, त्याबद्दल थोडी माहिती द्या ना.
पिस्टनचा चाहता वर्ग बरंच आहे, पण मुळात त्या चाहत्या वर्गांना माहितीच नाही की बैलाचे मूळ मालक कोण आहेत. का तर बैल लहानाचा मोठा सनीने आणि ओंकारनेच केलाय.
दादा, असंच पश्चिम महाराष्ट्रामध्ये नंदी पळतो, तसाच मुंबईमध्ये आम्हाला हा नंदी पळताना दिसेल का लवकरच?
हो, 100% दिसेल.
कारण का मागे देखील ना एक मिरवणूक काहीतरी होती, ते आपला नंदी आलता, त्याबद्दल थोडी पण हे द्या ना.
आलो आलो. प्रेक्षकांच्या इच्छेसाठी बैल काय म्हणजे ओंकार काय बी करू शकतो, असा काय विषय नाही.
आता ओमकार दादा कुठे आहेत, काय नियोजन चाललंय?
हाय, त्यांचं नियोजन चाललंय.
हा काय.
ओंकार दादा,
आणि
इकडे इकडे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कशारीत्या तुम्ही बैल गुलाला ठेवला, काय सांगाल?
काय आता चालतं, गाडी पळली बी ते पहिले आता, पण काय राहिलं नव्हते. पण आज बैलाने बी जरा खांदा चेंज केलाय. <clears throat> म्हणजे डावीने आता थोडा कमी पळतोय, पण उजवीने बी गती लावतोय. मग आमचं ठरलं होतं छोट्या आमचं, आपण ही गाडी हाणायची एक मैदान, पण आज गाडी हाणली आणि गाडी चांगली पळाली, म्हणजे लय गाडी पळाली आणि आगामी काळात बी 100% गाडी परत पळताना दिसेल.
म्हणजे एक मैदान अगोदर ठरवलं का खांदा चेंज करून पलवायचा?
हो, बैल जरा डावीपेक्षा उजवीने जास्त पळतोय.
पण थोडी भीती तर असेल ना मनात का बा खांदा चेंज करतोय? पण
खांदा चेंज करण्यासाठी 2 दिवसापूर्वी आहे ना फेरा बी काढला होता.
हा काय. तर मित्रांनो पाहू शकता, पूर्ण नियोजन करून या ठिकाणी दादांनी गाडी पळवली आणि यश प्राप्त केलेलं आहे. दादा, माझी इच्छा असेल असाच हा पिस्टन आपला गुलाल घेत राहो, हीच माझी अपेक्षा असेल.
ओके, धन्यवाद.
गप काय?